मनसेच्या महिला नेत्या सुजाता ताई डेरे यांचा भाजपात जाहीर प्रवेश. नाशिक शहरातील श्रद्धा लॉन्स येथे आयोजित भव्य मेळाव्यात मनसेच्या महिला नेत्या, माजी सभागृह नेत्या तथा माजी नगरसेविका सुजाताताई डेरे यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्यामुळे नाशिकच्या राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. या कार्यक्रमास भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मंत्री गिरीश महाजन यांची प्रमुख उपस्थिती होती. रवींद्र चव्हाण यांनी पुष्पगुच्छ देऊन सुजाताताई डेरे यांचे स्वागत केले. यावेळी त्यांच्या समवेत मोठ्या संख्येने महिलांनीही भाजपात प्रवेश केल्याने भाजप महिला मोर्चाला नवे बळ मिळाले आहे. प्रवेश स्वीकारताना सुजाताताई डेरे यांनी भाजपाच्या ध्येय धोरणांवर विश्वास व्यक्त करत पक्षासाठी तन मन धनाने काम करण्याची ग्वाही दिली. सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवणे, विकास कामांना गती देणे तसेच महिलांच्या सशक्तीकरणासाठी सक्रिय भूमिका बजावणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या मेळाव्यात संघटन मंत्री चौधरी, आमदार राहुल ढिकले, सीमा हिरे, देवयानी फरांदे, शहराध्यक्ष सुनील केदार यांच्यासह नाशिक शहर व जिल्ह्यातील हजारो पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सुजाताताई डेरे यांच्या प्रवेशामुळे भाजपची महिला संघटनात्मक ताकद वाढणार असून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश महत्त्वपूर्ण मानला जात आहे.
चरणी प्रभू एकच प्रार्थना करते की माझ्या हातून माझ्या जनतेची सेवा चांगली हो आणि ती सेवा करताना मला कुठे अडचणी येऊ नये. सत्तेमध्ये असलेल्या सगळ्या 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 पदाधिकाऱ्यांनी, सत्तेमध्ये असलेल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी नाशिकच्या जनतेचे, नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मला पाठबळ द्यावं आणि त्या पाठबळासाठीच मी तुमच्या सोबत आहे आणि तुम्ही माझ्या सोबत राहावं, ह्या ह्या उद्देशाने मी इथे आलेली आहे. कारण माझं ध्येय एकच आहे की नाशिक नगरीतील नागरिकांची सेवा करणे. ती सेवा करताना मला कोणत्याही प्रकारचा अडथळा येऊ नये आणि सत्तेच्या सत्तेच्या प्रवाहामध्ये राहिल्यामुळे मला ते काम, नागरिकांचे प्रश्न सोडवणं जास्त सोपं जाईल. म्हणून प्रामाणिकपणे मी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझ्या माझं काम चांगलं हो, नाशिकच्या जनतेची सेवा हो, हीच प्रभूचरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.